खानापूर करंबळ येथे धुमाकूळ घालणाऱ्या हत्तीला अखेर जेरबंद. खानापूर तालुक्यातील करंबळ व जळगे गावाच्या परिसरात ठाण मांडून येथील ऊस व भात पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान बरोबरच शेतकऱ्यांमध्ये दहशत निर्माण करणाऱ्या एका जंगली हत्तीला वन खात्याने आज गुरुवारी चार प्रशिक्षित हत्तींच्या सहाय्याने शिताफीने जेरबंद केले. याबाबतची माहिती अशी की गेल्या सुमारे तीन महिन्यापासून एक जंगली हत्ती खानापूर तालुक्यातील खानापूर शहराजवळील करंबळ व जळगे या गावाच्या आसपास असलेल्या शेतामध्ये ठाण मांडून होता. सदर हत्तीकडून शेतातील ऊस आणि भात पीक फस्त करण्याबरोबरच बहुतांश पीक तोडून नष्ट करण्याचा प्रकार सुरू होता. आपल्या वास्तव्याने या हत्तीने परिसरात दहशत निर्माण केली होती. दरम्यान त्या हत्तीच्या धुमाकुळामुळे तोंडाशी आलेल्या भात व ऊस पिकाचे अतोनात नुकसान होत असल्याने करंबळ व जळगे येथील चिंताग्रस्त शेतकऱ्यांच्या तोंडचे पाणी पळाले होते. त्रस्त झालेल्या शेतकऱ्यांनी वन खात्याच्या अधिकाऱ्यांच्याकडे त्या जंगली हत्तीचा ताबडतोब बंदोबस्त करण्याचा तगादा लावला होता. शेतकऱ्यांची मागणी आणि निर्माण झालेली एकंदर परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन वन खात्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्या जंगली हत्तीला पकडण्याचा निर्णय घेतला. त्या अनुषंगाने आज गुरुवारी शिमोगा येथील येथून ट्रकमधून चार प्रशिक्षित हत्ती मागवण्यात आले. या चार ट्रकसोबत पकडलेल्या जंगली हत्तीला घेऊन जाण्यासाठी आणखी एक भक्कम पिंजरा असलेला खास सुरक्षित ट्रक मागवण्यात आला होता. एक क्रेन देखील आणण्यात आली होती. या पद्धतीने हत्तीला पकडण्यासाठी सर्व ही पूर्वतयारी सिद्धता करण्यात आली. त्यानंतर ट्रँक्विलायझर अर्थात गुंगीचे औषध देऊन वन्य प्राण्यांना पकडणाऱ्या तज्ज्ञ शूटर करवी शेतात ठाण मांडून असलेल्या जंगली हत्तीवर दुरून ट्रँक्विलायझर इंजेक्शन झाडण्यात आले. इंजेक्शन टोचले जाताच अल्पावधीत अर्धवट बेशुद्ध झालेल्या या जंगली हत्तीच्या पायांना दोरा बांधून चार प्रशिक्षित हत्तींच्या सहाय्याने ओढत त्याला पिंजरा असलेल्या खास सुरक्षित ट्रकपर्यंत आणण्यात आले. त्यानंतर क्रेनच्या सहाय्याने त्या जंगली हत्तीला ओढून आणलेल्या खास ट्रकमध्ये जेरबंद करण्यात आले. जंगली हत्तीला पकडण्यासाठी वन खात्याची मोहीम पाहण्यासाठी बघ्यांची गर्दी झाली होती. मिळालेल्या माहितीनुसार जेरबंद करण्यात आलेल्या त्या जंगली हत्तीची रवानगी शिमोगा येथे करण्यात आली असून सायंकाळी उशिरा त्याला धाडण्यात आले. गेले तीन महिने भात व ऊस पिकांचे अतोनात नुकसान करून दहशत निर्माण करणाऱ्या हत्तीला पकडण्यात आल्यामुळे करंबळ व जळगे येथील शेतकऱ्यांनी सुटकेचा निश्वास सोडला असून त्यांनी वनखात्याच्या अधिकाऱ्यांना धन्यवाद दिले आहेत.
चार महिने
त्याच्यात आहे ऊस निवडून काय नाळ आहे, झाडं लय मोठं.
झाड.
कोणाचे कट करते ते झालं सगळं.
चहा आणि एक बेटा रखलेला आहे.
ಮನು ನಂಬರಿಗೆ ಹಾಕ್ತೀನಿ ನೋಡ, ಮನು ನಂಬರಿಗೆ ಅಮೌಂಟ್ ಹಾಕ್ತೀನಿ ನೋಡ.
ಹಾಂ ಸರ್, ಇವನ್ ಎಲ್ಲಿ ತರಿಸಿರಿ ಇವನ್ನ?
ಇವು ಸಕ್ಕರೆ ಬೇಲಿಂದ ರೀ.
ಸಕ್ಕರೆ ಬೆಲೆ ಎಲ್ರಿ ಅದ?
ಇವು ಸಕ್ಕರೆ ಬೇಲಿ ಅಂತ ಇದೈತೆ, ಆನೆ ಶಿಬಿರ ಐತಲ್ರಿ, ಅದು ಶಿವಮೊಗ್ಗ ಮುಂದೆ ಬರ್ತದೆ ನೋಡಿ.
ಅದ ಎಲ್ಲಿ ಬಂದ್ರ ಅಲ್ಲಿಂದ ಕಳ್ಸ್ಯಾರ ಇವನ?
ಟೈಟ್ ಮಾಡೋ ಟೈಟ. ಏ ಒಂದ್ ಸ್ವಲ್ಪ ಪೊಲೀಸ್.